माडग्याळ अंकलगी म्हैसाळ बंदिस्ता पाईपलाईनचं काम झालं अखेर सुरू तुकाराम बाबांसह ग्रामस्थांनी साजरा केला आनंद असतो जत तालुक्यातील मायथळहून माडग्याळ तलावात आणि त्यानंतर माडग्याळहून वासपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात म्हैसाळचं पाणी दाखल व्हावं यासाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्व श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परायन तुकारामबाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आलं या आंदोलनात यश आलेलं असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आलेली आहे सदरचं काम सुरू करण्यासाठी मशीन माडग्याळ येथे दाखल होता सोमवारी दुपारी तुकाराम बाबा आणि ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे की नाही याची पाहणी केली काम सुरू झाल्याचं पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचं पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड सोरडीचे सरपंच तानाजी पाटील श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ डॉक्टर रविकिरण किरण मेहत्री महातेश स्वामी सलीम अपराध बसवराज बिराजदार गगैया स्वामी महेश भोसले यांच्यासह बागडे बाबा मानवमित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते जत पूर्व भागात म्हैसाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी दोन हजार एकोणीस पासून तुकाराम बाबा यांनी पाणी परिषद मुंबई मंत्रालय पायी दिंडी मोर्चे उपोषण रास्ता रोको घ्या पण पाणी द्या आंदोलन केलं सोमवारी माडग्याळ येथे दाखल झाले म्हैसाळचे पाणी माडग्याळहून वाजपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात सोडावे यासाठी आंदोलन केलं आणि याच मागणीसाठी सहा महिन्यांपूर्वी अंकलगी येथे आंदोलन केलं होतं बाबांच्या या मागणीची दखल घेत या मार्गावरील काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि तसं लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागं घेण्यात आलेलं आहे अधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनवेळी काम सुरू करत असल्याचं सांगितलं होतं आंदोलन सुरू होताच तुकाराम बाबांसह आंदोलनकर्त्यांनी प्रत्यक्ष मशीन आली आहे की की नाही काम सुरू झालं आहे की नाही याची पाहणी केली जेथून काम सुरू होणार ते बादा आहे तेथे जाऊन कामाची पाहणी करण्यात आली हरिभक्त तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाला यश आलेला आहे आनंदाचा दिवस आणि आनंद उत्सव मला काय हरकत बागडे महाराज संघटनेच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक आतापर्यंत सातत्यपूर्वक हे पैसा पाणी तालुक्यामध्ये आलेलं आहे चौसर गावाला हे पाणी वंचित होतं त्याच अनुषंगाने मायताळपासून हस्पेड तलाव हॉस्पेड तलाव तो तलाव ही एक माझी पहिली मागणी होती तुम्ही जर करत असाल तर लोकसभागातून करायला द्या कुटापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात अशा पद्धतीची मागणी करते आणि ती मागणी दोन हजार एकोणीसपासून वीस एकवीस बावीस तेवीस चोवीसपासून सातत्यपूर्वक प्रत्येक सहा महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला हो या ठिकाणी जाऊन स्वातंत्र्यपूर्वक त्याचा पाठपुरावा केला आणि वीसहून अधिक आंदोलन केली आज थे थे, त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धती भूमिका ठेवून आज ठोस निर्णय जर होत नाही जर आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका घेतली त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करत होतो की आज मोठ्या बोकलाने या ठिकाणी आलेला आहे सर्वे झाले आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ संघ बाकी परिसरातील सर्वच मंडळी मी एकटाच नाही हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी मना सरकारी केलं त्या सर्वांचा आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे हे पाठपुरावा कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी यामध्ये केलं हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं पण आज ते सत्यात उतरलं आहे आणि आज आमचा आनंद गंगनाथ पाहण्याचा झाला आहे हे पाणी आमच्या वस्पेड तलाव असेल गुड्डापूर तलाव असेल संख तलाव तला अंकली तलाव यामध्ये पाणी कळकळणार कृष्णामाई अवतरणार त्याचा आनंद आम्हाला गंगनाथ मिळवण्याचा झाला आहे आणि काय सांगावं आणि काय नाही आम्ही का आज भारावून गेलो आहे धन्यवाद काम कामकाज चालू आहे बाबांच्या तुकाराम बाबांच्या पुण्यानं या गावाला अंकलकी गावेट संत अशा जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फुडण्याचं काम आहे केलेलं आहे सर्व शेतकऱ्यांच्या घेऊन त्यांच्या कष्टाला आज सुसज्ज अशी कामाला सुरुवात असून खोकला दिलेले असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या यावतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आभार मानून या ठिकाणी थांबतो जयंतयो रिपोर्ट एस बी एन मराठी माडग्या अंकले